नमस्कार, मी संजिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. प्रिय अमरावतीकर, बालविवाह एक समाजाच्या कुप्रथा असून ह्याला थांबवण्यासाठी आम्ही सध्या प्रशासनामार्फत बालविवाह मुक्त अमरावती हे अभियान पूर्ण अमरावतीमध्ये राबवत आहोत. ह्यासाठी सर्व अधिकारी, कर्मचारी, नागरिक, स्वयंसंस्था ह्या सर्वांना माझं आवाहन आहे, जरी कुठे पण आपल्याला बालविवाह सापडत आहे तर आपण त्वरित helpline number one zero nine eight वर कॉल करावी आणि ह्या बालविवाह थांबवण्यासाठी आम्हाला मदत करावी. यासोबत आपण सर्व बालविवाह portal stop child marriage dot W C D dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन मेन्यूमध्ये टेक प्लेज वर क्लिक करून शपथ घ्यावी व प्रमाणपत्र डाउनलोड करावी. या अभियानमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा, जेणेकरून अमरावती जिल्ह्याला आपण संपूर्ण रूपे बालविवाह मुक्त करू शकणार. चला तर मग ठरूया, अमरावती जिल्हा बालविवाह मुक्त करूया. धन्यवाद.